नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळीच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन केले जाते. सामाजिक बांधिलकी जपत नाशिकमधील प्रेरिता फाउंडेशनतर्फे गेल्या सहा वर्षांपासून आदिवासी बांधवांची दिवाळी गोड करण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतला जातो आहे. गेल्या सहा वर्षांपासून सुरू असलेल्या प्रेरिता फाउंडेशनच्या ह्या उपक्रमाचे नेहमीच सर्वत्र कौतुक होते. यावर्षी प्रेरिता फाउंडेशनतर्फे जिल्हा परिषदेच्या शाळांच्या निमित्ताने एक अभिनय उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत त्र्यंबकेश्वर तालुक्यातील विनायकनगर येथील जिल्हा परिषद शाळेला प्रेरिता फाउंडेशनतर्फे स्मार्ट टी व्ही भेट देण्यात आला. यावेळी सापगाव, गणेशगाव तसेच विनायकनगर येथील विद्यार्थ्यांना फराळाचेही वाटप करण्यात आले. ह्या उपक्रमाला ग्रामस्थांनीही भरभरून प्रतिसाद दिला. गेल्या दोन वर्षात प्रेरिता फाउंडेशनने सापगाव आणि विनायकनगर येथे दोन ग्रंथालय उभारण्यासाठी योगदान दिलेलं आहे. या निमित्ताने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रु रुजवण्यामध्ये प्रेरिता फाउंडेशनने दिलेलं योगदान नक्कीच मोलाचे आहे. या दोन्ही ठिकाणी ग्रंथालयांचा विद्यार्थ्यांकडून चांगल्या पद्धतीने वापर होत असून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडण्यास मदत होते आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये नवनवीन उपक्रम राबवले जात असतानाच प्रेरिता फाउंडेशनतर्फे या उपक्रमांना नेहमीच पाठबळ मिळालेले आहे. आनंद महिला परिषदेच्या सदस्यांनीही प्रेरिता फाउंडेशनसोबत सहभाग नोंदवला. आनंद महिला परिषदेच्या सुषमा दुगड यांनी हास्ययोग या विषयावर मुलांची कार्यशाळा घेतली. यावेळी आनंद महिला परिषदेच्या सदस्या आशा पारख यांनीही या उपक्रमाच्या निमित्ताने मुलांशी संवाद साधला. फाउंडेशनचे सचिव सी ए निलेश पारख, उपाध्यक्ष कुशाल खाबिया, विश्वस्त सदस्य सिद्धार्थ भन्साळी आणि परिवाराने या उपक्रमाला पुढे नेतानाच आपल्या सदस्यांसोबत गेल्या सहा वर्षांपासून राबवलेल्या ह्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होते.
प्रेरिता फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि सामाजिक कार्यकर्त्या प्रियांका निलेश पारख यांनी यावेळी उपस्थित असलेल्या मुलांशी संवाद साधत त्यांनी विचारलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली. प्रेरिता फाउंडेशनच्या निमित्ताने नक्कीच आदिवासी भागामध्ये वाचन संस्कृती जोपासण्यासोबतच सामाजिक बांधिलकी जपत एक संस्कारांची शिदोरी पुढे नेण्यामध्ये मोलाचं योगदान दिले जात आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी दत्तू खाडे, त्र्यंबकेश्वर. धन्यवाद.
परत एक मोठा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. डोळे बंद करा सगळ्यांनी. Laughing is the best.
हो,
नको औषध, नको गोळ्या, मी देणार नाही तुम्हाला गोळ्या औषध. हा.
तुम्हाला बोलवत होतो.
हात वर करा, मान वर करा. बोलायचं नाही कोणी.